राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. आरोग्यासाठी योग्य आहार गरजेचा आहे. आजकाल चुकीच्या आहारामुळे होणाऱ्या गंभीर आजारांचं प्रमाण वाढत आहे. पौष्टिक पदार्थ खाण्याऐवजी प्रक्रिया केलेले पदार्थ किंवा पॅक फूडकडे लोकांचा कल जास्त आहे. एकीकडे ही स्थिती असताना दुसरीकडे धूम्रपान, तंबाखू सेवन आणि मद्यपानामुळे देखील आजार होत आहेत. जागतिक आरोग्य संघटनेनं युरोपमधील स्थिती विषयीच्या एका अहवालात धक्कादायक खुलासा केला आहे. अल्कोहोल, तंबाखू, अल्ट्रा प्रोसेस्ड फूड आणि जीवाश्म इंधन उद्योग हे युरोपातील सत्तावीस लाख जणांच्या मृत्यूला कारणीभूत असल्याचं या अहवालात म्हटलंय. जागतिक आरोग्य संघटनेनं एक धक्कादायक अहवाल शेअर केलाय. त्यात युरोपियन लोकांच्या चुकीच्या आहारामुळे होत असलेल्या नुकसानीविषयी अनेक गोष्टी नमूद आहेत. या अहवालात चार प्रकारच्या उद्योगांविषयी काही महत्त्वाचे खुलासे देखील करण्यात आले आहेत. संपूर्ण युरोपात अल्कोहोल, तंबाखू, अल्ट्रा प्रोसेस्ड फूड आणि जीवाश्म इंधन हे असे चार उद्योग आहेत जे युरोपातील सत्तावीस लाख लोकांच्या मृत्यूस कारणीभूत ठरत आहेत, असा दावा या अहवालात केला गेला आहे. Commercial Determinants of Non Communicable Disease in W H O Europe Region नावाच्या या अहवालातून जगभरातील आरोग्य संस्थांना हे उद्योग रोखण्यासाठी कठोर कायदे लागू करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. डब्ल्यू एच ओनं म्हटलं आहे की सर्व विभागांचं प्राधान्य नफा कमवणं हे आहे. या उद्योगांचा बाजारपेठेत मोठा वाटा आहे. या गोष्टींच्या बळावर ते अनेकदा राजकीय शक्तींवरही प्रभाव टाकतात. युरोपातील सुमारे साठ टक्के प्रौढ आणि एक तृतीयांश मुले लठ्ठ आहेत. दोन हजार सतराच्या डाटावरून असं दिसून येते की युरोपमध्ये हृदयविकार आणि कॅन्सरमुळे होणाऱ्या पाचपैकी एक मृत्यू हा खाण्याच्या चुकीच्या सवयींमुळे होतो. डब्ल्यू एच ओनं देशांना आरोग्यासाठी त्रासदायक ठरणाऱ्या अन्नपदार्थांचं उत्पादन करणाऱ्या कंपन्यांविरुद्ध कठोर कायदे लागू करण्याचं आवाहन केलं आहे. जनतेने आपल्या आरोग्याला प्रथम प्राधान्य द्यावं असं आवाहन अहवाल सादर करताना करण्यात आलंय. डब्ल्यू एच ओच्या युरोप विभागाचे संचालक हॅन्स क्ल्यूज यांनी एका निवेदनात सांगितले की अल्कोहोल, तंबाखू, अल्ट्रा प्रोसेस्ड फूड आणि जीवाश्म इंधन हे चार उद्योग युरोपातील त्रेपन्न देशांमध्ये रोज किमान सात हजार लोकांचा बळी घेतात. डब्ल्यू एच ओनं या चार उद्योगांवर सार्वजनिक धोरणांमध्ये अडथळा आणल्याचा आरोप केलाय. तसेच चुकीच्या जाहिराती, सोशल मीडियात चुकीची माहिती प्रसिद्ध करणं, विज्ञानाची खिल्ली उडवणं आदी आरोप करण्यात आले आहेत. डब्ल्यू एच ओच्या म्हणण्यानुसार कंपन्यांच्या या धोरणांमुळे आरोग्य उद्दिष्ट साध्य करणं कठीण होतं. हॅन्स क्ल्यूज म्हणाले की या उद्योगाचं जाळं इतकं मोठं आहे की ते सरकारच्या धोरण निर्मितीत देखील हस्तक्षेप करत आहेत. देशांची या कंपन्यांची मक्तेदारी आणि लॉबिंग पद्धती थांबवण्यासाठी पावलं उचलावीत असं आवाहन क्ल्यूज यांनी केलंय. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.